Mangesh Kakad, ज्याला अनेक लोक मंगाजी या नावानं ओळखतात, त्याचा जीवन प्रवास हा केवळ एका कलाकाराचा प्रवास नाही, तर तो आहे स्वप्न बघणाऱ्या, अपयश पचवणाऱ्या आणि त्यातून पुन्हा उभं राहणाऱ्या युवकाचा जीवनपट. एका साध्या कुटुंबातून आलेल्या मंगेशनं आपल्या जिद्दीच्या आणि मेहनतीच्या जोरावर थिएटरपासून ते सोशल मीडियावर लाखो लोकांची मनं जिंकणारा कलाकार म्हणून स्वतःची ओळख निर्माण करून घेतली आहे. मंगेशचा जन्म एका सामान्य गरीब कुटुंबात झाला. त्याचं बालपण खडतर होतं. आर्थिक अडचणी, मर्यादित संसाधनं आणि मोठं कुटुंब या सगळ्याचा परिणाम त्याच्या आयुष्यावर झाला. लहानपणीच जबाबदाऱ्या अंगावर आल्या, मात्र याच परिस्थितींनी त्याला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवलं. त्याचे आई वडील अत्यंत मेहनती होते. मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी कधीच हार मानली नाही. मंगेशनं सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये शिक्षण घेतलं. शिक्षण घेत असतानाच त्यानं MPSC परीक्षा देण्याचा निर्णय घेतला. त्याची मेहनत अफाट होती, मात्र प्रिलिम्समध्ये केवळ एका मार्कानं अपयश आलं आणि या अपयशानं त्याला हादरवून सोडलं. पण याच अपयशानं त्याला वेगळ्या वाटेवरही नेलं, अभिनयाच्या वाटेवर. MPSCचं स्वप्न अपूर्ण राहिलं, पण मंगेशनं आपल्या बालपणीच्या आवडीकडे परत पाहिलं, अभिनय. शालेय वयातच त्यानं छोट्या छोट्या नाट्य स्पर्धांमध्ये भाग घेतला होता आणि या अनुभवांनी त्याच्या मनात अभिनयाची एक ज्योत पेटवली होती. त्यानं स्थानिक रंगमंचावर काम करत अनुभव घेतला. सुरुवातीला खूप अपमान, तिरस्कार आणि दुर्लक्ष सहन करावं लागलं, पण त्यानं हार मानली नाही. अभिनयात काम करत असतानाच मंगेशनं मंगाजी हे पात्र निर्माण केलं. समाजात दिसणाऱ्या टिपिकल व्यक्तिरेखा, त्यांचं बोलणं, हावभाव, विनोद यांचं बारकाईनं निरीक्षण करून त्यानं हे पात्र घडवलं. हळूहळू मंगाजी हे पात्र सोशल मीडियावर लोकप्रिय होऊ लागलं. त्याचे विनोदी व्हिडिओ, सोशल मीडियावरचे रील्स आणि संवादांनी लोकांना खळखळून हसवलं. मंगाजी हे पात्र आज लाखो लोकांच्या मनात आहे. मंगेशनं आपल्या अभिनय कौशल्याचा वापर सोशल मीडियावरती उत्तम प्रकारे केला. इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब अशा विविध माध्यमांवर त्याच्या व्हिडिओंनी प्रेक्षकांना वेड लावलं. सामान्यांची भाषा, त्यांची बोली, त्यांचं जीवन आणि हास्य याचं अनोखं मिक्सचर त्याच्या व्हिडिओंमध्ये दिसतं. हेच त्याचं वैशिष्ट्य ठरलं. संवादशैली, चेहऱ्यावरचे हावभाव आणि बोलण्यातली सहजता ही प्रेक्षकांपर्यंत थेट पोहोचते, हे त्याचं मत. सकाळ समूहाच्या बोल अनस्टॉपेबल या मालिकेत मंगेशची झालेली मुलाखत अत्यंत प्रेरणादायी होती. त्यानं आपल्या संघर्षाची कहाणी अतिशय प्रामाणिकपणे मांडली. एका मार्कामुळे मिळालेलं अपयश, वडिलांचा प्रचंड विश्वास, समाजाकडून मिळणारी उपेक्षा आणि अभिनयात टिकून राहण्यासाठी लागणारी चिकाटी हे सगळं त्यानं उघडपणे सांगितलं. मागे वळून पाहिलं नाही, कारण अभिनयच माझं खरं स्वप्न होतं, असंही तो म्हटला. मंगेशनं जिंदगी साथ देते रे या प्रेरणादायी मराठी संगीत व्हिडिओमध्ये अभिनय केला. यात त्यानं आपल्या अभिनय कौशल्याचं एक नवं रूप दाखवलं. हे केवळ एक मनोरंजन नव्हतं, तर त्यातून दिला गेलेला संदेश अधिक प्रभावी होता.
त्याचबरोबर ट्रिंग या प्लॅटफॉर्मवर तो व्यक्तिगत शुभेच्छा देण्यासाठी उपलब्ध आहे. हे त्याची व्यावसायिकता आणि Social Media Influencer म्हणूनची ओळख दर्शवते. आज मंगेश केवळ एक कॉमेडी कॅरेक्टर किंवा सोशल मीडियावरचा स्टार राहिलेला नाही, तो एक प्रभावशाली व्यक्तिमत्व बनलाय. अनेक ब्रँड्स त्याच्यासोबत काम करू इच्छितात. विविध डिजिटल प्रोजेक्ट्समध्ये त्याचा सहभाग असतो. त्यानं स्वतःचा ब्रँड तयार केला आणि त्यातूनच नवे कलाकार, नव्या कल्पना यांना प्रेरणा मिळते. मंगेशच्या अभिनयात एक विशेष शिस्त आहे. प्रत्येक व्हिडिओ तयार करताना तो त्याच्या संकल्पनेपासून ते संवाद फेकीपर्यंत पूर्ण बारकाईनं तयार करतो. अभिनय हा केवळ चेहऱ्याचा खेळ नसून तो मनाचा आणि अनुभवाचा प्रवाह आहे, हे त्याच्या कामातून सतत दिसून येतं. मंगेशचा अभिनय प्रवास अजूनही थांबलेला नाही. Actor Someday हे त्याचं स्वप्न त्यानं उघडपणे मांडलंय. थिएटर, वेब सिरीज, चित्रपट अशा विविध माध्यमांमध्ये काम करण्याची त्याची महत्वाकांक्षा आहे. तो केवळ सोशल मीडियावरती मर्यादित राहणार नाही हे निश्चित आहे. Mangesh Kakad याची ही कहाणी आजच्या पिढीसाठी एक दीपस्तंभ आहे. अपयश, आर्थिक अडचणी, समाजाकडून होणारी उपेक्षा या सगळ्यांचा सामना करत त्यानं आपल्या कलात्मकतेच्या बळावर एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्याच्या कामातून प्रेरणा, विनोद आणि वास्तवतेचा संगम दिसतो. जर तुमच्याकडे ध्येय, चिकाटी आणि मेहनत असेल ना, तर यश कोणालाही थांबवू शकत नाही, हे त्याचं जीवन सांगून जातं. Mangesh Kakad संघर्षातून यशाकडे वाटचाल करणारा कलाकार, एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आणि लाखो लोकांच्या मनात घर केलेला मंगाजी. Kharay ki Nahi?